कामगारांनी जे साठी मला निमंत्रित केलेलं होतं आणि कामगाराचा उत्साह बघून असं वाटलं का शंभर टक्के ते आपल्या सहकार्य करतील दुःख हेही वाटलं आत्तापर्यंत खूप त्यांचं या रक्त शोचनाचं जे काम केलं तर त्याचं वाईटही वाटलं आज एवढे दिवस झाले आज त्यांचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास पेमेंट थकीत असताना आज त्यांनी एवढ्या मन मोकळ्यापणाने सर्वांना बोलवलं पॅनल प्रमुख सर्वच होते तीन पॅनल आहेत तिन्ही प्रमुखांना इथं बोलवलेलं होतं त्यापैकी काही जण असे होते का त्यांच्या हो कुटुंबानी त्यांचं आयुष्यभर रक्त सोचलेलं रक्त सोचन केले सोचन केलेलं आहे तरी पण त्यांनी आज त्यांना एक मोठं मन करून जेवून जागेवरती पाणी देऊन त्यांचं स्वागत केलं जीव घालून त्यांना वाट लावलं याच्यापेक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांच्यासाठी कोणतं मन मोठं करायचं ठेवलंय याची जेव्हा जाणीव ठेवून यापुढे त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं करायचं असा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे तर ते चांगलं कसं झालं असतं तर त्यांनी काय करायला पाहिजे होतं आज आम्ही जो शेतकरी विकास मंडळाचा पॅनल केलेला होता तर त्या पॅनलला त्यांनी सहकार्य करायला पाहिजे होतं त्यांनी सर्वचे सर्व अर्ज उद्वाल करून आम्हाला एक वेळेस संधी द्यायला पाहिजे होती कारण कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस वर्ष कारखाना त्यांच्या ताब्यामध्ये होता आणि त्यांनी आता ही एक संधी आम्हाला जर दिली असती तर कारखान्याची काय परिस्थिती झाली असती हे त्यांनी एक वेळेस बघायला पाहिजे होत ते त्यांनी केलेलं नाही म्हणून तुम्ही भाषणात उल्लेख केला नेमकी काय तुम्ही शिंगमोळी बघितलेली असल तर त्याच्यामध्ये जयकांत शिकऱ्याचा रोल असा आहे का तो जो परिसर आहे त्यांचा पूर्ण तर त्याच्यात एक नाव होतं त्यांचं तर सर्व प्रॉपर्ट ज्या असतील ते ते स्वतः घेत होते आणि त्या प्रॉपर्टीच्या जीवावरती त्यांनी लोकांवर दहशत निर्माण केलेली छुपी दहशत होती ती त्यांची आणि त्या दहशतीच्या जीवावरती त्यांनी प्रत्येक प्लॉट म्हणा किंवा त्यांना जी हवी ती गोष्ट ती मिळत होती आणि त्याच पद्धतीने रवरीत हा विकास खुंटावण्याचं काम या जयकांत शिकरेने केलेलं आहे राजेंचं नाव घेताना रावरी तालुक्याला दिशा देणारे व्यक्तिमत्व आणि ते आज आम्हाला आमच्यासाठी एक हव्याचं व्यक्तिमत्व होत आज ते आमच्यामध्ये नाहीये पण त्यांची उणीव भरून काढण्याची संधी मला मिळते त्या संदर्भात मी आज सर्व जनतेला सांगू इच्छितो का आज राजांकडून जे काही काम राहिले असतील तर मी धनुभाऊ असतील रवींद्र भाऊ मोर्या असतील या राऊरीमध्ये जे जे सामाजिक कार्य करणारे व्यक्ती आहेत त्यांना सर्वांना बरोबर घेऊन राजांचे जे स्वप्न रा आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत गेल्या अनेक महिन्यांपासून आणि सध्या प्रचाराची रंग महोत्सव आहे आपण तालुक्यातील सभासदांच्या भेटीसाठी घेत आहे क्षेत्र विकास मंडळाला कसा प्रतिसाद एकदम चांगला आहे आज असं आहे आम्ही कुठं प्रचाराला गेलो नाही तरीही आमचा पॅनल एक क्षण एक सर्वजण शेतकरी असतील कर्मचारी असतील आणि माझा जो मित्र परिवार आहे त्यांचा बऱ्याचशा वेळेस संपर्क कमी असतो ते सुद्धा आज सर्वजण बाहेर निघलेले आहेत आणि शंभर टक्के ते इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही विखे पाटील आणि विद्यमान आमदार आपलं शिवाजीराव करडिले यांनी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे परंतु आपल्या शेतकरी विकास मंडळाने या निवडणुकीच्या पाठिंब्यासाठी संपर्क साधलेला आहे का नाही शंभर टक्के त्यांनी जरी माघार घेतली असन तर आमच्या विधानसभेला ज्या काही कमिटमेंट झालेल्या आहेत त्या कमिटमेंट मुळे त्यांनी शब्द पाळलेले आहेत आणि दोघही शंभर टक्के हे फक्त निवडणुकी पृथ्च सहकार्य करणार नाही तर शासनात जी जी अडचण येणार त्या ठिकाणी माझ्या पाठीमाग एक खंदे समर्थक म्हणून माझे एक आदर्श म्हणून आयडियल म्हणून हे दोघेही माझ्यासाठी उभे राहणार आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री भरत बोबाल यांची काल आपण भेट घेऊ नेमकी काय शब्द त्यांनी दिला